आईला बरेच दिवसापासून एका जागेवर जास्त वेळ उभा राहणं किंवा टॉयलेटला बसल्यानंतर पुन्हा जागेवर उभा राहणं, आंघोळीला बसताना खूप त्रास व्हायचा. कुठली मुवमेंट जास्त करायची असेल तर ते पूर्ण पेनफुलच होती. पहिल्याच वेळेस मिटिंगलाच पाहिलं होतं आम्ही डॉक्टरने की ते बसताना सुद्धा गुडघ्याला सूज वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. सूज कमी झाली आहे, बऱ्यापैकी त्रास पण कमी झाला आहे. जालन्यावरून आलेला आहे, मंठा तालुका. मी इथं प पंचायत समितीला असल्यामुळे आईवडील इकडे आलेले आहेत. यूट्यूबला आणि इंस्टाला दोन्ही रील्स पाहिले होते डॉक्टर साहेबांच्या, त्याच्यामुळे मी इथं रेफर केलं पहिले. ते ऑपरेशनच करायचं आमचं चाललं होतं, पण एकदा म्हणलं इथं शेवटचं दाखवू, इथं फरक नाही पडला तर मग ऑपरेशन करू. आता ह्या पण एक महिन्यापासून आपण डॉक्टरकडे येतो, बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. मुवमेंट सगळ्या आता इझिली व्हायला लागल्या सगळं.
चालायला चालता यायला लागलं आहे आता. चमक कमी झाली गुडघ्यातली.
पूर्वी बाळाच्या पाठीमागे सुद्धा त्याला पकडायला सुद्धा जाऊ शकत नव्हते, आता किमान त्याला बघायला तरी जाऊ शकते कुठे गेलाय काय केलंय. त्या डॉक्टर काका म्हणून छान झालं ना आपल्या आजीचा पाय. मग आपण ह्याच डॉक्टरला आणायचं ना, इथंच आणायचं ना नारायणगावला.
हं.
<laughs>